ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. महाभारत स्तुती भाग चौथा. ओवी क्रमांक आहेत छत्तीस ते अडतीस. ज्ञानदेव महाभारत ग्रंथाचा गौरव करत आहेत. त्या ग्रंथाला श्रेष्ठत्व का आले ते सांगून झाल्यावर त्यांनी या ग्रंथाचा साहित्य क्षेत्रावर काय परिणाम झाला त्याचे वर्णन केले आहे. त्यातील पुढचा भाग आपण पाहूया.
माधुर्ये मधुरता, शृंगारी सुरेखता, रूढपण उचिता दिसे भले.
गोडीचा गोडपणा, शृंगाराचा सुरेखपणा व योग्य वस्तूंना आलेला रूढपणा यापासूनच चांगला दिसू लागला.
एथ कळाविदपणे कळा, पुण्यासी प्रतापू आगळा, म्हणून जन्मेजयाचे अवलीळा दोष हरले.
येथून कलांना कुशलता प्राप्त झाली, पुण्याला विशेष तेज चढले व म्हणूनच भारताच्या पठणाने जन्मेजयाचे दोष सहज नाहीसे झाले.
आणि पाहता नावेक, रंगी सुरंगतेची आगळीक, गुणा सगुणपणाचे बीक बहुवस एथ.
आणि क्षणभर विचार केला असता असे दिसून येते की रंगामध्ये सुरंगतेची वाढ झाली आहे. आनंदाला म्हणजे आनंदाला विशेष मनोहरता आली आहे व यामुळेच सद्गुणांना चांगलेपणाचे विशेष सामर्थ्य प्राप्त झाले आहे. ह्या काव्याचा साहित्य क्षेत्रावर काय परिणाम झाला ते ज्ञानदेव सांगत आहेत. मागच्या भागात आपण त्यातील सहा परिणाम कोणते झाले ते पाहिले. आता पुढचा भाग बघूया. पुढचा परिणाम आहे, या ग्रंथामुळे गोडीला गोडपणा प्राप्त झाला, शृंगार रसाला सुरेखता मिळाली, योग्य चांगल्या गोष्टींना मोठेपणा प्राप्त झाला, कलांना नैपुण्य मिळाले, दोष जाळण्याचे पुण्याचे सामर्थ्य वाढले, आनंदाला सौंदर्य प्राप्त झाले, सद्गुणांना चांगुलपणाचे सामर्थ्य मिळाले. असे मनुष्याच्या जीवनावर आणि साहित्य क्षेत्रावर अनेक परिणाम झाले. त्याचे वर्णन ज्ञानदेवांनी महाभारत स्तुतीत केले आहे.
ज्ञानदेव ओवीमध्ये म्हणतात.
की जन्मेजयाचे अवलीळा दोष हरले. तर जन्मेजयाचे कोणते दोष हरले? तर अर्जुनाचा नातू परीक्षित याचा जन्मेजय हा मुलगा. एकदा परीक्षित राजा जंगलात शिकारीला गेला होता. हरणाचा पाठलाग करत करत तो खूप लांबवर गेला आणि तहानेने व्याकुळ झाला. त्यावेळी त्याला शमीक ऋषी समाधीस्थ असलेले दिसले. राजाने त्यांच्याकडे पाणी मागितले, पण ऋषींची समाधी भग्न झाली नाही. तेव्हा राजा चिडला. त्यावेळी तिथेच एक मेलेला साप त्याला दिसला. तो त्या परीक्षिताने उचलला आणि बाणाच्या टोकाने त्या शमीक ऋषींच्या गळ्यात फेकला. ही गोष्ट जेव्हा ऋषींचा मुलगा शृंगी याला कळली तेव्हा त्यांनी रागावून राजाला शाप दिला की तुला तक्षक साप डसेल आणि तुझा सात दिवसाच्या आत मृत्यू होईल. त्याप्रमाणे तक्षकाच्या दंशाने परीक्षित मृत्यू पावला. म्हणून त्याच्या मंत्र्यांनी त्याचा मुलगा जन्मेजय याला राज्याधिष्ठित केले. जन्मेजय लहानपणीच गादीवर आला. त्याला श्रुतसेन, उग्रसेन आणि भीमसेन असे तीन भाऊ होते. एकदा जन्मेजय यज्ञ करत असताना तिथे देवांची शुनी सरमा हिचा पुत्र सारमेय तिथं आला. तेव्हा जन्मेजयाच्या भावानी त्याला ताडण करून तेथून हाकलून लावले. सारमेय आपल्या मातेकडे गेला व त्याने सर्व हकीकत सांगितली. आपल्या पुत्राचा काहीही दोष नसताना जन्मेजयाच्या भावाने त्याला हाकललं म्हणून सरमा चिडली. म्हणून तिने जन्मेजयाला शाप दिला की तुझ्या यज्ञसत्रात अकल्पितपणे विघ्न निर्माण होईल. वेद ऋषींकडे त्यांचा शिष्य उत्तंक अध्ययन करत होता. त्याचे अध्ययन समाप्त झाल्यावर त्याने गुरुदक्षिणा काय देऊ म्हणून विचारले असता वेद ऋषींनी आपल्या पत्नीला विचारून तिला काय हवी असेल ती गुरुदक्षिणा दे म्हणून सांगितले. तेव्हा वेद ऋषींच्या पत्नीने पौष्य राजाच्या पत्नीकडून तिच्या कानातली कुंडले गुरुदक्षिणा म्हणून आणून देण्यास उत्तंकला सांगितलं. त्याप्रमाणे उत्तंक पौष्य राजाकडे गेला व त्याने राजाच्या पत्नीकडून कुंडली मिळवली. राणीने सांगितले होते की ही कुंडली नीटपणे घेऊन जा, कारण तक्षकाचा त्यावर डोळा आहे. त्याने मागितली असता मी त्याला दिली नाहीत. उत्तंक ती कुंडले घेऊन येत असता तो नदीवर पाणी पिण्यास गेला. तेव्हा तक्षकाने ती कुंडले घेतली व तो वेगाने नागलोकात गेला. उत्तंकही त्याच्या पाठोपाठ नागलोकात गेला. उत्तंकाने तेथे नागांवरची स्तुती करून ती कुंडले पुन्हा मिळवली व गुरुपत्नीकडे परत आला. कुंडले परत मिळाली असली तरी उत्तंकाला तक्षकाबद्दल राग आलेला होता. तो जन्मेजयाकडे आला व त्याने त्याला आपल्या पित्याच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी तक्षकाला ठार मारण्याकरता सर्पसत्र करण्याचा सल्ला दिला. जन्मेजयाला जेव्हा आपल्या पित्याच्या मृत्यूचे कारण कळले तेव्हा त्याने सर्पसत्र करण्यास आरंभ केला. पण त्यात तक्षकाची आहुती पडेना, कारण तक्षकाला इंद्रानं आश्रय दिलेला होता. शेवटी जेव्हा इंद्राचीही आहुती घालण्याची तयारी झाली तेव्हा मात्र इंद्र घाबरला. त्याच दरम्यान आस्तिक मुनी जन्मेजयाच्या सर्पसत्रात आले व त्यांनी राजाची स्तुती करून प्रसन्न झालेल्या राजास सर्पसत्र थांबवण्याची विनंती केली व तक्षकाला यज्ञात पडण्यापासून वाचवले. पुढे व्यासांनी जन्मेजयाला वैशंपायन ऋषींकडून भारताचे कथानक ऐकवले आणि त्यामुळे त्याच्या पापाचं निवारण झालं. आता या स्तुतीतला अंतिम भाग व्यासांचा गुणगौरव, तो भाग आपण पुढील भागात पाहू.